नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Airoli विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार गणेश नाईक हे 91,880 मतांनी विजयी झाले. ऐरोली विधानसभा मतदारसंघात शांततेने निवडणूक पार पडली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता भिकाणे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. गणेश नाईक व अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांच्यात लढत झाली. एकूण 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यापैकी महायुतीचे गणेश नाईक, महाविकास आघाडीचे एम.के. मढवी, मनसेचे निलेश बाणखेले, स्वराज्य पक्षाचे अंकुश कदम व 14 अपक्ष उमेदवार होते. खरी लढत गणेश नाईक व विजय चौगुले यांच्यात झाली. मात्र दोघांमध्ये मताचे अंतर फार होते. गणेश नाईक हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर राहिले, ते शेवटच्या फेरीपर्यंत आघाडीवरच राहिले. त्यांना 1,44,261 मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांना 52,381 मते मिळाली. गणेश नाईक हे 91,880 मतांनी विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता भिकाणे यांच्या हस्ते विजयी उमेदवार गणेश नाईक यांनी प्रमाणपत्र स्वीकारले. 150 ऐरोली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया ही शांततेने पार पडली. सर्वांनी सहकार्य केले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता भिकाणे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 150 ऐरोली या विधानसभा मतदारसंघासाठी काम करताना आज दिवसभरामध्ये, आज मतमोजणीचा दिवस होता. आज दिवसभरामध्ये सकाळपासनं 6 वाजल्यापासून सगळ्या टीम कॅम्पसमध्ये उपस्थित होत्या आणि सकाळी 8 वाजता आपण काउंटिंग किंवा मतमोजणीची तयारी करून 8 वाजता मतमोजणी सुरू झाली होती. सर्वप्रथम आपण पोस्टल बॅलेट घेतलं. त्याच्यानंतर 8:30 वाजता आपण EVMची काउंटिंग सुरू केली. पूर्ण दिवसभराच्या प्रोसिजरमध्ये एकूण टोटल मतदान हे आपलं 2,62,381 झालेलं आहे. त्यापैकी सर्वात जास्त मतदान हे गणेश रामचंद्र नाईक, भारतीय जनता पार्टी यांना 1,44,261 एवढे मतदान पडलेलं आहे. सर्वात जास्त त्यांना मतदान पडल्या कारणाने ते विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेले आहे.
आपले 447 मतदान केंद्र होते, त्यासाठी लागणारा स्टाफ जवळपास 2 ते 3 हजारापर्यंत होता आणि आपले 79 लोकेशन्स होते. यावेळेस AMA facility आणि याबद्दल बऱ्याच केंद्राध्यक्ष किंवा आपल्या ज्या टीम होत्या कार्यरत, त्या सर्व टीमचं म्हणणं आलं की यावेळेसच्या मतदान केंद्रावरच्या ज्या फॅसिलिटीज देण्यात आल्या होत्या त्या सर्व खरंच प्रशंसनीय होत्या आणि त्या फॅसिलिटीजमुळे यावेळेस आम्हाला मतदान करण्याला उत्साह आणि हुरूप आला होता. तर यापुढे पण अशाच फॅसिलिटीज आम्हाला मिळाव्यात असं त्यांचं म्हणणं होतं आणि यापुढे आम्हाला इलेक्शन करण्यासाठी वाईट वाटणार नाही हे पण त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. त्यांच्या प्रतिक्रिया खरंच यावेळेस चांगल्या होत्या. इनफॅक्ट AMA facility आपण मतदान केंद्रावर ज्या प्रोव्हाइड केल्या होत्या त्यामध्ये आयुक्त सर, कलेक्टर सर यांचं पूर्णपणे मार्गदर्शन आणि आढावे कंटिन्युअस होते. त्यांच्या निगराणीखाली खूप सुंदर ह्यावेळेस इलेक्शन पार पडलं. ऐरोलीमध्ये शांततेने इलेक्शन पार पडलं. त्यासाठी मी सर्व जनतेचे आणि ऐरोलीच्या सर्व स्टाफचे, कर्मचाऱ्यांचे, पत्रकारांचे, पोलीस डिपार्टमेंटचे आणि इतर सर्व संबंधित शासकीय डिपार्टमेंटचे आभार मानते.